ए तिकडे वर कुठं चालले तुम्ही? नियोजन काय रे मामा, बिबटे बिबटे झाला ना कामच होईल. मामा मी पाच वर्ष पुरातत्व खात्यात काम केलंय, मी सांगतो आज पाऊस येणारच नाही, लिहून घे.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
एक लिंबूनी बाया करायचं काय?
उतारा टाकायचा उतारा.
त्याला आलेला आपण काय विचारलं, लिंबू आणली का?
सोने सो सोने म्हणलं, अरे सोने म्हणलं इथून घ्यायची.
हा आणल्यात. एक लिंबू घेऊन आला की आणि आणल्यात लिंबू आणल्यात.
अरे अरे सोने म्हणलं इथून घ्यायची.
अरे पण तू
अरे काय तो एका लिंबाचा उतारा टाकायचो का आता?
उताराला पण दोन लागतात मामा. अयो काय आमची पार्टी बनवा. हे बघा पाणी नाही, सरपण नाही, कांदा नाही, लिंब नाही.
कांदे नाही, लिंब नाही, हे खरंच माचीच नाही,
ते टाकू नको काय टाकायचं.
नाही भाई मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो.
माचीच नाही आणले. नाही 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 यार, नाही.
नहीं ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक हो रहा है. सकाळ कोणाचं तोंड बघितलं तर काय माहिती यांच्यासोबत पार्टीला आलोय. तर आत्ता वाजल्यात सकाळचे, मामा किती वाजले तर दहा वाजून चौदा मिनिटं.
दहा वाजून चौदा मिनिट.
बाहेर झालंय उन्हाळ्यात असं पावसाचं वातावरण आणि मामाला अचानक काय आठवलं काय माहिती.
ते बाया बघ लिंब घेऊन आला या.
कुठे लिंब? बाय लिंब आणले का?
हा कुठे
हा
अरे व्हिडिओ नको काढू.
व्हिडिओ नको काढू, व्हिडिओ बंदच नाही होणार आता, व्हिडिओ नको काढू.
मला इथं हसाय आवरण नाही.
सोने? कुठे सोने?
तर झालंय पावसाचं वातावरण आणि मामा त्यांचा प्लॅन ठरलाय पार्टी करायचा.
सोन्या म्हणते
मग चला आता वरती जाऊ, डोंगराला, वरती नाही डोंगराला जाऊ आणि आंब्याखाली पार्टीचं नियोजन करू.
डोंगराला आंबे पर दादा, आम्ही शेठ, पप्पू दादा, सोन्या शेठ, तिकडे पेंटर आहे, वाळा आहे, सगळी गँग आहे.
तुम्ही मामा काळ्या पिशव्या
मोठं नाही नाही ते काळे पिश आहे, पण आतमध्ये काय बघ, बटाटा आणि कांदे, बाकी नाही त्याच्यात काही. व्हेज नॉनव्हेज नाही खात आपण, नॉनव्हेज नाही बाबा.
खरं का? मी नाही तर दाखवायचं मामा, दुसरं द्यायचं. दाखवू का नको मामा ते सांग, ते दाखवू नको सांग, चुकून आतमध्ये दुसरं नाही ना मामा.
मग जायचं डायरेक्ट?
एक सगळ्यात आधी चूल बनवू, सगळ्यात मेन चुली.
पहिले इथून असं हे घ्या ना सरपंच जाता जाता
हा
सरपण नाही चूल सोन्या वरती.
चला.
अरे संदीप भाऊ टू व्हीलर वरती सरपण आहे, हे तर तू कुठं घेणार आहे?
बोलला असेल सरपंच. आत्ताच जात मागे तिकीट टाक बाबा गाडी, तुम्ही वर जाऊन मग पंचायत करसाल.
हा चालतंय, मी तुझ्या सोबत आहे, नियोजन नाही फसणार तू.
इथून छोटा कागद पण घे.
तर वरती रानात गेल्यावरती चुली करता दगडी गावत्यात नाही गावत्यात, म्हणून आम्ही घरूनच इटा घेऊन निघालोय.
ओ सरपंच कुठे? सरपंच
सरपणच नाही कुठं, सरपण नाही वय गोळा केलेलं. नको मधु बापू उपयोग.
ए बाळा ते शे तो पप्पा अजून पाणी आणा नाही गेला, पाणी पण नाही आपल्याला तिथे.
चल वरती चुलता बनवून बसू.
अहो चूल तरी बनवू पहिली.
मामा गाडी नाही आणणार, पाईप जायला लागेल मग आता.
अरे गा आपली गाडी
हा हा तू आता टू व्हीलर कुठे घेऊन गेलता? वर गेलता कुठे गेलता टू व्हीलर घेऊन? आता कुठून आलाय तू हे घेऊन? हे चल बघूया एकदा मामा, मी सांगतो रस्ता.
मला लय टेन्शन आले, लाकडं नाही, पाणी नाही, कांदे नाही, आपण चाललोय काय आला तिथे?
मामा ओमकार शिवले, ओमकार शिवले तुझ्यासोबत चल.
काहीच नाही, बरोबर तिथे चालल्यात.
मी आहे, मी आहे ना, मी आहे तुझ्यासोबत, चल तू मामा.
कधी येणार रे?
विजलो जरी आज मी, हा माझा अंतर आहे, चल.
कधी येणार रे तुम्ही?
माझ्याकडे एवढं पाण्याची बाटली आहे बाबा एक.
याच्यात मागू.
माय आंघोळ आहे मामा तेवढ्यात.
अहो या पटकन, इथं कांदा नाही.
ना?
लिंबू आणल्यात ना खिशात?
एकच आणलाय.
आठ
हा.
एक लिंबू काय?
अरे झाडाला एकच गावला.
एक लिंबूने बाया करायचं काय? आणि
अरे
उतारा टाकायचा
थांब थांब,
अशा काय काय
उतारा.
त्याला आलेलं आपण काय विचारलं, लिंबू आणली का?
सोन्या सो सोन्या म्हणलं.
हा आणल्यात.
अरे सोन्या म्हणलं इथून घ्यायची.
एक लिंबू घेऊन आला खिशात आणि आणल्यात लिंबू आणल्यात.
अरे त्या गाव- अरे सोन्या म्हणलं इथून घ्यायची.
अरे पण तू
अरे काय तुझी एका लिंबाचा उतारा टाकायचो का आता?
एकच गावलं झाडाला तेवढं आणलं.
उतारायला पण दोन लागतात मामा. अयो काय आमची पार्टी म्हणा. हे बघा पाणी नाही, सरपण नाही, कांदा नाही, लिंब नाही आणि निघालोय आम्ही वरती पार्टी करायला.
कांदा नाही, लिंब नाही.
आणि अजून फक्त तिघच चाललोय, बाकीची गँग कुठे ते पण माहित नाही. आणि पाऊस यायला लागलाय, कागद पण नाही.
अवघड. आता गाडी लावायची कुठं, जायचं कुठं?
मामा जाईन गाडी एवढं वाळलेलं आहे वरती कसं काय वाळलेलं नसेल?
गाडी जर का गुतली शपथ सांगो
मामा भिजलो जरी आज मी, हा माझा अंत नाही.
मी आज निघून जाणार, तुम्हाला टाकला लावणार गाडी.
मामा आम्ही पण तसंच निघून जाणार मग आम्ही तरी काय. तू तू नाही म्हणलं मग मामा आम्ही थांबून करू काय तिथे?
मग त्या दिवशी नेली तिथेच न्यायची म्हणतो का तू?
हा जाईन की हे काय हे एवढं वाळलंय मग पुढचं का वाळलेलं नसेल?
पुढचं वावरात मोकळे असेल तर ते.
हा बघू ना.
मग मी तर काय म्हणतोय, तिथं जाण्यापेक्षा इकडे डोंगराला चूल लावली असते आपण, डोंगर बाहेर.
हा ते दोन्ही ह्याच्यामध्ये पण मामा तिथं विषय काय तिथं कैरीचं झाड आहे.
हा खोशात
लोकेशन बघ ना मामा, व्ह्यू काय व्ह्यू काय मामा, व्ह्यू बघ.
लोकेशन क्वालिटी
सनरूफ उघड एकदा वर जाऊ दे. नाही नेक्स्ट इयर कसं आहे आ यायलाच लागतंय
नाही.
याच्यात तुम्ही बारा चालू होणार मला
ना मामा, मी आहे ना तुझ्यासोबत.
त्याचीच काळजी आहे मला लई मोठ, त्याचंच मोठं टेन्शन तू आहे त्याच.
मामा मी तो अख्खं नियोजन लावणार आहे. सकाळ सकाळ कोणाचं तोंड बघितलं तर काय माहिती यांच्यासोबत पार्टीला आलोय. <laughs> काहीच नियोजन काय रे मामा, बिबट्या बिबट्या झाला ना कामच होईल त्याचं.
तिथे बिबट्या
काय तुमच्या पावशेर मटणामध्ये पण बघणार नाही
बिबट्या आला नाही तर त्याचीच पार्टी होईल चांगली.
ते, काय पावशेर मटण का तुमच्या बघणार पण नाही.
आपल्या आधी त्याची पार्टी.
ते सगळ्यात आधी आमची व्हेज बिर्याणी खाईन आणि मग म्हणून थोडं नॉनव्हेज टेस्ट करून बघू, मग मग आम्हाला कपच्यात घेईन.
पहिला पहिला जरी पप्पू दादाला
अरे लयच मऊ माले रे
पण एक नंबर माणूस भेटला आम्हाला.
म्हणून आता दोन वर्ष बिया नाही. तर मेन विषय झालाय आता असा की चूल करायच्या आधी मेन आहे सरपण, आणि वाळलेला सरपण कुठंच गावना, कारण की तीन चार दिवस झाला लगातार पाऊस चालू आहे. मामा एक काम करायचं का, ते वाकात ते फळ्याची मशीन त्यातून फळकाटे घेऊन यायचे का?
तिथे नाही ते चुरून आणून थोडं तिथले
नाही मामा, चोर नाही, चोरी करणं बोली बात आहे. तर आमचा मामा आम्हाला चोरी करायला शिकवते, म्हणून आमच्यात जर काही वाईट गुण असते ते सगळं आमच्या मामामुळे.
डायरेक्ट पहिलं मग आम्हाला उचलून नाही मला.
हा पहिलं मामाला उचललं नाही, भविष्यात आम्ही कसला गुन्हा करू द्या, गुन्हेगार म्हणजे मामा आहे.
चीन टपाक डमडम.
बरं वाळलेलं आहे का एखादं फांताड थोडी?
वाळलेली का?
ए बोलले बघ
मामा तू मूळ बघतोय, मूळ कधी आयुष्यात वाळतं का? हे बघ, हे काय वाळलेलं आहे.
हा करू तुझे जमन असलं
चुकून जर जटराबा आला ना भांडणाला तुम्ही सामोरे जा. ऐक ना, आडाम ताडाम नको सोने, मेन मेन उड. तर अशारित्या सरपणाचं तर काम झालंय. आता मेन विषय राहिलाय पाणी बिनी तिकडे कसं काय न्यायचं, कारण की चिखल असल्यामुळे गाडी इथं लावायला लागलीत आणि पार्टी करायची त्या झाडाखाली. पण आता ते काय आमचा प्रश्न नाही, जे पाणी घेऊन येईन ते तिथं घेऊन येईन. आम्ही आमचं सरपण घेऊन जातो आणि ते जाऊन चूल करायचं नियोजन चालू करतो. पुष्पा भाऊ गत आम्हा आम्हाला येतो नाही फांताड घेऊन ये मोठं. तर अशारित्या आम्ही डोंगराजवळच्या वावरात आलोय आणि इथला व्ह्यू कसा वाटतोय एवढं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आमच्या अजून अख्ख्या वस्तूंचीच तयारी व्हायना, मग पार्टी कधी होती देव जाणे. तर अशारित्या चलत चलत आम्ही आमच्या कर्मभूमीपर्यंत पोहोचलोय. आता त्या झाडाखाली जाऊन अख्खं मटेरियल ठेवायचंय, मग जरा खांद्याला आराम भेटन. वा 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 वा, पेरू गावला. तर पार्टीचं जेवण कधी होतंय ते माहित नाही, पण त्याच्या आधीच अख्खं पोटातलं जिरून गेलंय, कारण की कामच एवढं करायला लागलंय. अजून इटा गाडीत राहिल्यात, पण आता इटा आणायची अजिबात इच्छा नाही. एक काम करू, इटालाच दगडी ठेवून इटा करा, हे चूल तयारी तू की तू यासाठीच झाड आहे भैया, लोकांचं झाड तुझ्यासाठी भैया. की सोने तो पेरू खालचा तुझ्या पायापाशी दर उता आला इथं. मी तेच म्हणतोय दरे एक ही कांड केली वारी पेटते दरे. ते इटा मामा तिकडंच राहू दे. मी डिस्कवरीला बघितलं होतं, असा खड्डा करायचा, त्याच्यात सरपण टाकायचं आणि वरती शिजवायचं.
लिंबू आहे सांगितलं
हम्म हा बाय जा दोन दोन इटा वातावर.
तुम्ही दोघ घेऊन या आम्ही.
मामा मी तर माती लावायला थांबतो.
नाही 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 चल तू माती लावीन, आपण हे घेऊन येऊ, इटा घेऊन येऊ आपण.
काय हा काय घेऊन येऊ मामा? मी तुम्हाला इटांचा एक स्टॉक दाखवू शकतो थोड्या वेळाने, जरा माती लावू.
हा मग दाखव
नाही मामा मी
मामा यांना मी माती लावतो. किती माती लावायची?
किती आहे तरी? आठ आहे ना?
आठ इटा आहे. हा आत लावू, सगळेजण माती लावू.
मग हे सोनं चल, आल्यावर माती लावू आपण.
चला मग काय
चला.
दोन दोन इटा आणता घेऊन आले की तुम्ही तिघे तीन पाच माती लावा.
अरे मामा मामा तसला लाड नाही भाऊ. हा सोन्यान मी व्हेज आहे, तुम्ही माती लावा इटा वा मग. ऐ ऐ आम्हाला तर अशी बिर आमचा संबंधच नाही. आम्ही आम जातो माती आमचं आमचं घेऊन येतो माती लावून बिर्याणी. आम्ही आणणार आहे व्हेज बिर्याणी आणि तुम्ही खाणार आहे, आणि तुमच्यासाठी आम्ही इटा वाहून करून ते करू. आता आम्ही चाललोय गाडीतली इटा आणायला. आठ इटा आहे, प्रत्येकी दोन दोन इटा घेऊन यायला लागते ना. आता इथं मेन जी खाणारी आहे ती राहिल्यात घरी आणि आम्ही काम करू करूच दमलोय.
काय नाही चालू.
ए, ताते काय राहिले का?
लिंब आता इटा घेऊन चाललोय चूल बनवायसाठी. हे चिकचिकीतून जिथून चालायला नीट अवघड आहे आणि त्याच्यातून आम्ही इटा घेऊन निघालो. तर मेन विषय असा आहे की आम्ही हे दोघं व्हेज आणि ही नॉन व्हेजची तर बिर्याणी करणार आहे आणि आम्ही त्यांची तयारी करतोय. आम्ही तर विकत आणून खाणार आहे बिर्याणी.
तरी अख्खं काम आम्हीच करतोय, इटा आम्हीच आणतोय, सरबन आम्हीच गोळा करतोय, चुल आम्ही बनवणारच आहे. मग ही करणार काय काय माहिती.
आणि त्याच्या उलट आमच्या मामाने ज्यांनी नियोजन केलंय त्यातला मामा तर आलाय आणि अर्ध्या वस्तू घरीच ठेवून आलाय आणि अर्धी लोक पण. त्यातल्या त्यात कांदा राहिला, पाणी राहिलं, लिंबू राहिलं, हे तर आम्ही समजू शकतो, पण मामा इसरलाय काय माहितीये का, ते तुम्ही त्याच्याच तोंडून ऐका.
हे खरंच माचीच नाही,
ते टाकू नको काय टाकायचं.
नाही.
माचीच नाही आणले.
तर अशारित्या आम्ही पार्टीला तर आलतो, पण अर्ध्या वस्तू घरीच ठेवून आलो. पार्टीचं नियोजन पोरांनी केलंय म्हणल्यावर काही ना काही वस्तू राहणारच, पण आमच्या तर वयस कमी अख्ख्याच वस्तू घरी राहिल्या होत्या. मग तुमच्यासोबत असं काही झालंय का नाही कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा. आणि इथून पुढे आमची दळिंदर पार्टी आम्ही सक्सेस केली का नाही ते तुम्हाला पाहायचं असेल तर कमेंट बॉक्स मध्ये पार्ट टू टाईप करा. आपण ह्याचा पुढचा भाग उद्या आठ वाजता नक्की घेऊन येऊ, सकाळच्या आठ वाजता बरं का. दररोज ब्लॉग टाकतोय मी. आणि काहीतरी चांगली कमेंट करा, तुमच्या कमेंट वाचून लय बरं वाटतंय.